गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. साडेआठ वाजून गेले मित्रांनो, पावणे नऊ वाजले. आज रविवारी आपण सकाळ सकाळ आलो रानात. तर हे तुम्ही पाहू शकता, आपण आलो आहे खोडव्याकडं. तर मागच्या रविवारी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच, मागच्या रविवारी आपण बगला पाडून घेतल्या होत्या, पण रान बरंच ओलं होतं, त्याच्यामुळे आपण त्या दिवशी भिजवण्याचा निर्णय कॅन्सल केला. आपण खत घेऊन आलो आणि आज आपल्याला आता दहा वाजता लाईट येईल, तर आपण खत टाकून घेऊ आणि आज भिजवायचं नियोजन आहे. तर रासायनिक खताचा आपण पहिला डोस देतो आहे, त्याचबरोबर जैविक. तर खतामध्ये आपण काय देतो आहे हे तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी. तर मित्रांनो, आपण जैविकमध्ये हे भारती ग्रीन टेकचं उर्वा कॉम्बो घेतो आहे. तर याच्यामध्ये सगळे आपल्याला जीवाणू आहेत, गो पो गोळी फॉर्ममध्ये आहेत, ते जीवाणू आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. ते एवढे कंटेंट आहेत बघा. तर हेच कंटेंट अशा स्वरूपात आलेले आहेत बघा. हे एक एक किलोचे पॅकेट आहेत, एक दीड एक दीड किलोचे पॅकेट आहेत, टोटल पंचवीस किलो याच्यामध्ये जीवाणू आपण घेतलेत. तर त्याच्यामध्ये घेतलं आपण हे बिवरिया बॅसिनिया, म्हणजे हे थोडक्यात बी व्ही एममधला जो बी कंटेंट आहे, जो की आपल्या हुमणी आळीसाठी किंवा खोड खोड आळी त्याच्यासाठी हे बिवेरिया बॅसिनेसा. त्याच्यानंतर आहे ट्रायकोडर्मा, त्याच्यानंतर आहे ॲझोटोबॅक्टर क्रोमोकोम, रायझोबियम जॅको जॅपोनिकम, त्याच्यानंतर हे सल्फर सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, हे आहे झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया, ऊस पिवळा पडला तर झिंक आहे, हे मायकोरायझा, ह्याच्यानंतर ॲसेटोबॅक्टर, ह्याच्यानंतर हे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे पोटॅश पालासचे बॅक्टेरिया, आणि हे पिसॅलोमायसिस लिनॅसिस, हे बॅसिलियस सबटायटल्स, हे पेनिसिलियम पिनोफॉस्फरिस आणि बॅक्टेरियल फीड. असं हे असं कॉम्बो पंचवीस किलोचं आपण घेतलेलं आहे मित्रांनो. तर हे सुरुवातीच्या स्टेजला जीवाणूंची आवश्यकता भासते, कारण साधारणतः एकोणीस वीस महिने तुमचा ऊस राहिलेला आहे जमिनीमध्ये, पूर्ण ताकद जमिनीची कमी झालेली असती आणि रासायनिक खतं बऱ्याच अंशी तशीच पडलेली असतात, पण जमिनीचा अपटेक जर नसेल, जर जीवाणूंची संख्या व्यवस्थित नसेल तर रासायनिक खतांचा अपटेक होत नाही पिकांना. त्याच्यामुळं जीवाणूंची संख्या चांगल्या गरजेची असणं फार गरजेचं आहे, म्हणजे चांगल्या मात्रेत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपण यावेळेस काय केलं, हे पहिल्यांदाच असा पंचवीस किलोंचा जीवाणूंचा संच घेतलेला आहे. आणि दुसरं जर म्हणाल तर आपण दुसरं रासायनिक डोस घेतलेला आहे मित्रांनो, नऊ चोवीस चोवीस. तर हे मित्रांनो महाधन कंपनीचं आपण हे नऊ चोवीस चोवीस घेतलेलं आहे, क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस. ह्याच्यामध्ये नायट्रोजन नऊ टक्के, फॉस्फरस, सल्फर, झिंक, बोरॉन असे हे पण घटक येतात. Zinc zero point six percent आहे, boron point two two point three percent आहे. म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट पण याच्यात बऱ्याचपैकी आहेत. आणि हे चांगलं ग्रेड आहे ॲक्च्युली, ऊसासाठी एकदम जोरात ग्रेड आहे. नऊ चोवीस चोवीस चाळीस किलोची बॅग आहे. तर हे चाळीस आणि ते वीस असं पासष्ट किलोचा आपण डोस बनवला आहे. तर चला, उशीर झाला आहे, आपण चालू करू टाकायला. मोटर आपण ॲटो <clears throat> काल चालूच ठेवला होता, मोटर काय चालू झाली नाही. बघायला होतो आपण, त्या ॲटो बंद होता. आपले चुलत्यांनी गेलता काय माहिती बंद, आणि त्यांच्या होतं पाणी, त्यांना सांगितलं होतं चालूच राहू दे. वाट बघतोय खाली पाणी काय नाही. तर विहिरीवरती आलो, आपला गहू तर याला अजून एक पाणी लागलं असं दिसतंय. बघू मोटर चालू करू. एम सी बी बंदच आहे, ॲटो चालू होता, एम सी बी बंद होता, चालू होईल आता. का चालू आहे नाही? ऑन तर दाखवतोय तिकडं, चालू का नाही? एवढा उशीर नाही घेत, चालू व्हायला पाहिजे. झाली झाली झाली, चालू झाली. इथं कांद्याला वाल चालू होता मित्रांनो, बंद केला आपण. हे आपले कांदे काल आपल्या बंधुराजांनी पाणी घेतलं होतं आपलं, इकडं काय वाल पाहिला नाही, वाल चालूच होता. हे बहुतेक सगळं खंड भिजलेलं आहे. दिवसभर पाणी चालू होतं इकडं, हे सगळं भिजलंय. हे काय थोडंसं पाणी चालू होतं दोन इंची, ते दोन इंची पाण्यात हे कांदे सगळे भिजले. तर म्हटलं खाली कुठनं पाणी आलंय. हे पूर्ण भिजलेलं आहे बघा साईडचं पाडगं. आपण केलं आता बंद. सव्वा नऊला आपण खत टाकायला चालू केलं, साडे दहाला संपलं. हे बघा हे पण भिजलेलं आहे, खालनं पाणी येऊन हे उलटं परत भिजले. लावाळा ह्या रानात पण व्हायला लागलाय.
एक तास जवळपास गेला खायला टाकायला, आपण खत टाकायला. मोटर आपण रात्री चालू ठेवली होती, पण कशी काय बंद झालं एम सी बी काय माहिती. केलं आता आपण तिकडे चालू. दोन अडीच महिन्यानंतर पहिल्यांदाच पाणी देतो आपण आता. त्यात पाट वगैरे थोडेसे व्यवस्थित करावे लागते. फुटाफुट झाली, पहिल्याच इथं फुटलं. पाणी जास्त आहे ना आता. ठीक आहे, चला लिपून घेऊ पटपट. दोन साऱ्यांच्यावर सोडलंय, कडेची सरी फुटली होती ती लिपली व्यवस्थित. पाट फुल भरून चाललाय. फुटवा पण चांगला झालाय. एक पुढच्या आठवड्यात स्प्रे घेऊ बारा एकसठचा. थोडासा काही ठिकाणी फुटवा नसेल, अशा ठिकाणी तुटाळे असेल. नऊ चोवीस चोवीसमुळे शक्यतो फुटवा चालू होईल. वरून एक स्प्रे घेऊ. लांब आहे ना हो, लांब नेल्या तिकडंपर्यंत जायचं फार पाणी. आणि पहिलं पाणी त्याच्यामुळे जरा जास्त सऱ्यांवर सोडलं नाही. दोन दोन सऱ्यावर सोडलं की ढेकळे जे आहेत ते फुटून जातील, चांगलं व्यवस्थित पाणी बसेल. पावणे दोन वाजले मित्रांनो, झाला आपला खोडवा. हे बघा, इथलं वॉल बंद करू. तिकडच्या उसावर सोडलं आपण पाणी, हा वॉल बंद करून टाकू. तिकडे चालू केलं आहे. कांदा भिजवायला चालू केली मित्रांनो मोटर पण. म्हणजे आपला ऊस झाला खोडवा, त्याच्यानंतर तिकडे खालच्या ऊसावर सोडलं, पण कांदे थोडे वाळले का दिसले म्हणून आपण केले कांद्यावर चालू. ऊन एवढं लागतंय की लिटरली असं पाण्यात पाय देऊन उभं राहावं वाटतंय. सगळ्या वाफा पायाला, जमीन गरम झाली, जबरदस्त चटके बसतायत. पाण्यातच उभा राहतोय मी. <laughs> त्याच्यानंतर आपण लसूण पण भिजवून घ्यायचं आपल्याला. तीन वाजलेत आता. लसणाचा एक सहारा होता मित्रांनो, लसूण आणि पुढं गोट हे भिजवून घेतले आपण. गावाचं नियोजन करायचं होतं पण काय होतंय, वारं सुटतंय भरपूर, गहू पडला तर प्रॉब्लेम व्हायचा. म्हणून म्हणलं उद्या सकाळी येऊन भिजवावं लवकर. पाच वाजता येऊन नऊ वाजेपर्यंत होऊन जाईल. ऊस खुरपणी चालू आहे मित्रांनो. खुरपणी झाल्यामुळे एकदम स्वच्छ दिसतोय.
हे छोटं पण झालंय, इकडचं चालू आहे. लाईट गेली मित्रांनो, मोटर बंद करू ॲटो, कारण आज परत रात्री लाईट येणार आहे एक वाजता. एम सी बी बंद, मॅन्युअलवरती.
अयपती गजपती भूपती.
तर सहा वाजून गेले मित्रांनो, दिवस मावळला आता. आपण जे नियोजन केलं होतं ज्या ज्या कामांचं ते काम झालं. पण म्हणजे आपल्याला खोडव्याला खत टाकून खोडवा भिजवायचा होता, ते काम झालं, कांदे भिजवून झाले, गेला दिवस संपला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत पुढच्या आठवड्यात भेटू, तोपर्यंत धन्यवाद.